ज्यांनी अवैध मार्गाने पाचशे आणि हजारच्या नोटा जमा केल्या होत्या तर त्यांनी कचरा कुंडीमध्ये टाकल्या काहींनी जाळून टाकल्या तर काहींनी नदीमध्ये विसर्जन करून टाकल्या परंतु ज्याला यातलं काहीच जमलं नाही ना त्याने काय केलं पहा हे विडंबन आहे आणि चाल तुमच्या लक्षामध्ये येईलच हे पुरात होत बंदी नोटांवर आली पुरात होतय बंदी नोटांवर आली आणि हजार पाचशे बदलून घ्या मोदींची आज्ञा झाली आधी अधीर झालो या आता बधीर झालो या अन ब्लॅक मनी हा व्हाईट करता जेरीस आलो या आणि उडतोय बुंगाट पळतोय चिंगाट अंगलट आल या झालं झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 हात मारून घबाड गुप चुप लपवल एका रातीतच मोदींनी या दिवाळ काढलं गादी फाडून काढली गादी फाडून काढली या आखी बाथरूम तोडली या आणि फरशा काढून खालील थप्पी अलगद काढली चोरात मिळालय जोरात लटलट कापतो या मिळालय झिंग झिंग झिम झिम झिंग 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 जिन.. झिंग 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 झिंगट झिंग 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 नोटा बदलून घ्यायला पाऊल बँकेत टाकलं ज्यांना मी ते ते बँकेत भेटलो <laughs> नोटा बदलून घ्यायला पाऊल बँकेत टाकल आणि ज्यांना मी ते ते बँकेत भेटलो मी गाठलया या हाती बंडल कोमल या पण माझच बंडल मलाच त्यांनी फेकून या पण माझच बंडल आणि घालत्यात घेराव बसत्यात उरराव हुसकून लावलं या झिंगिंग झिंग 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 झिंगिंग झिंग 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 झिंगट झिंग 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 परवा देवालात गेलो तिथं भिकारी भेटल आणि प्रत्येकाच्या हाती हजार पाचशे टेकवलं त्यांनी येड्यात काढलं या त्यांनी येड्यात काढलं या म्हणे डोक्यावर पडलं या त्यांनी येड्यात काढलं या म्हणे डोक्यावर पडलं या कुणी म्हणलं काय तू डायरेक्ट रवड्यातून आला या आणि माझ्या हातात भिकारी म्हणत रुपया ठेवला या झालं झिंग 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 झिंगट झिंग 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 झिंगट झिंग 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 झिंगट झिंग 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 पत्ता शोधून मी एका अट्टल चोराला गाठलं त्याला रीचर चोरीचं घरी आमंत्रण दिलं ढसाढसा <laughs> <दसा> तो रडला या ढसाढसा <laughs> <दसा> तो रडला या <laughs> हातपाया पडला या आणि पाचशेच एक पोत माझ्या उराव घातलं या पाचशेच एक पोत माझ्या उराव घातलं या झिंग झिंग झिंगट झिंग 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 झिंगट झिंग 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 आता हे कोणाला सांगणार बायकोला धीर देईल म्हणून घटना बायकोला सांगितल्या धीर म्हणून घटना बायकोला सांगितल्या तिनं माझ्या ढापलेल्या नोटा पुण्यात टाकल्या <laughs> किती म्हणेल कारभारी काही काळजी करू नका आपण यातून काहीतरी मार्ग काढू पण झालं उलटच तिने वाढीव बांधकाम करून ठेवलं धीर म्हणून घटना बायकोला सांगितल्या तिनं माझ्या ढापलेल्या नोटा पुढ्यात टाकल्या अशी अंधारी आली या आ... अशी अंधारी आली आ... माझी गांधारी झाली आ... माझी गांधारी आणि रोकडा बघून आकडा येऊन वाकडा झालो या झाले झिंग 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 झिंगट झिंग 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 झिंग